मित्रांनो, kokni ghadigaonkar या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत असा. आता आम्ही जाता गुरा घेऊन वरती डोंगरात म्हातारेपुटी, तुमका म्हातार डोंगरी दाखवतोय. चला तर मग पद्मा बघता बघा तुमका.
चला उद्या मग तुका माझं पद्मा चल चल चल
तेंकाच देता सवय झाली हा, माका जवळ नाही घेणार, शिंगान मारता.
पद्मगंधा म्हणतात.
पद्मगंधा त्याचा नाव.
पद्मगंधा ती स्टोरी ते
आणि हे येडे ठाकूर आहे.
हे मोठे प्रवचन.
वाज कशी कंटाळली, रोज जाणत नाही डेली, कारण तळ येतात ती वर जाऊन जाऊन. क कंट्या हडत चल चल वर. ही बघा ही रोजची वाट आमची, हैसून जाता आम्ही घराकडसून. वाड्यासून सुटली काय. चला आधी. हो तो पाडो जातो लो घरात. एक पॅसेंजर रिक्षेत बसता काय बघ जरा.
सगळे बसतले
बसतले मा.
या वर्ण आता काय ना काय करीत राहू.
हे बघा ही आमची सायली, ही जागा आमची सगळी, आणि ही पण आमची जागा. ही वर सरळ म्हातारे बुडी जाता वाट, सगळा दाखवते तुमका जाय जागा. बघा ह्यो रस्तो. एवढंच फक्त झालं डांबरीकरण बस. आणि ह्यो टर्न हा तो आवाटात गेला रस्तो, तो पण अर्धवटच आहे वाटच आहे. हैसून आता पांजण सुरू झाली, म्हातारे बुडी जाऊची पांजण रानात जाऊची. हे बघा हैसून तो अर्धवट तिथं ती गाडी लागली तिथंच फक्त रस्तो आहे हो, बाकीची पायी वाटच आहे आवाटात जाऊसाठी. हे बघा ती गब्याला घेऊन शानबीन भरून नेली हा, त्यांची सकाळी द्वारा सुटली होत वाटतं. मी लय पाटी आहे.
पूर्ण आता हयसून लागतो ना तो पूर्ण चढाव हा, नंतर जायतागत चढाव आणि येतागत उतार, म्हणजे बघा कसा जाव काय. पूर्ण आता हयसून चढाव हा, नंतर जायतागत चढाव आणि येतागत उतार, म्हणजे बघा कसा जाव काय. कधीतरी आमच्याबरोबर येवा फिराक, तुमका नेतले डोंगरात ढोरांकडे. ढोरांकडे जाऊची मजा वेगळीच असता कोकणात. त्यामुळे मी जरा थांबलंय आज. दोन दिवसानंतर मुंबईत जातलंय. बघा कशी वाट हा ती, दगड बिगडत याच्यातून कशी ढोरा जातात वर आणि कशी खाली येतात ती बघा. या व्हिडिओ तुमका सगळा समजात किती किती चढाव हा, किती उतार लागतलो तो. तर सगळा ह्या व्हिडिओ मार्फत तुमका सगळा दिसतला. ह्या बघा घळीनं मारता मास्का भिडतात म्हणून. चला ती, कारण लडकांची सवयच असता घळणी बिळणी मारूची, कारण ती चिखलात लोळलेलीच असतात ना कायमस्वरूपी, चिखलात मेलेलीच असतात, त्यामुळे त्यांका ती सवय लागलेली असते. त्यांका चिखलाचा काय प्रश्नच होत नाही. किती लागाने नाही तर नको लागाने, परत ती त्या चिखलात जाणार म्हणजे जाणार. आता वाईट जरा वरती गेलंय, काय थंय टाको लागतलो, म्हणजे टाको असा म्हणजे पाणी येता व्हाळाचा, तुमका नंतर थंय दाखवतो. चला मग. एक वर्ष म्हटलास तरी चालता, कारण एक वर्षानंतर ही मी वाट बघतोय ढोरांकडे जाऊची. हे बघा इसराक नाही अजून वाटेक. हा तशी हा पहिलं मी लय ढोरांकडे यायचो एक गावा गावाक होतंय तेव्हा. ढोरा घेतली काय वर चालला, कसा ढोरांकडे तडे गेला, खोपटेत बसला का आपला मोबाईल घेतलो, काय ना काय टाइमपास केलो मोबाईलवर. संध्याकाळ झाली, भाकरी तुकडो काय घेऊनच जाऊचो असतं. हो काय बोलची मी लावलंय बाय कांद्याक, मस्त की भाकरी तुकडो खालो. बाहेर कसा रानात कसा जास्त खावा होता, मस्त की घ्यायचे चार पाच भाकरे आणि दाबून उडवायचे.
एकार एक घास, ती मजा वेगळीच असता, कारण रानात जास्त आपला जास्त भाकरी तुकडो जाता पोटात. एक वर्षानंतर गेलंय मी या वाटेक, नाही ती येत नाही होतंय कधी. म्हटलं दोन दिवस होते, म्हटलं ह्या ह्या एका दिवसात जाऊन येऊया. पहिला पूर्वजांनी बांधून ठेवलेले हे कटडे होते हे असे. हे बघा, पूर्वजांनी बांधून ठेवलेले कटडे आहेत. तो बघा आता ह्यो कोसा आलो, पहिल्यांदाच बघलं ह्यो कोसा आलो. आणि हय ह्यो हय दिसताना तो वाडो होतो पहिलो ह्यांचो, आवाटातले असं त्यांचो वाडो आहे ह्यो गोऱ्या काकाचो. हयसून वाटा ह्या कुडून ठेवल्यानी ह्या. आता थंय झाडी झाली आहे. ह्यो दिसलो हय, हां ते ह्याच्यात ह्यो वाडो, तो पण कोसळलो हा. अर्धो भाग तुमका दिसता आसतलो. ह्यो बघा ह्या बाजून दिसतलो तुमका. ह्यो बघा. आता रेडकांची सवय कशी आहे, पाणी भेटला डोबका भेटली का बसतलेत, कारण कसं रंगली होत, त्यामुळे आता त्यांका पाण्यात बसूया. चला आणि धुवून काढूया त्यांका. का कांट्या हो, ह्याचं नाव काय? गो पद्मा चल. याची माका भीती वाटता ह्याला शिंगांची, मारता आमका, कारण मी हय नसल्या कारणामुळे सवय नाही ना, त्यांची बाबांची सवय आहे जास्त करून, त्यामुळे ते शिंगा पाहिलं भीती वाटता. आवसव बांधित नाही त्या, आवशी कौलय टुकरा होता पाट टांगलेल्या ना आवशीची, त्यामुळे आवसव बांधूक भीता. चला आता ह्या रेडकांका बसूया पाण्यात आणि धुवूया आता.
आंघोळ करणार आहे.
ये बघा आता, वा पद्मा.
ए बोल बोल, आता आंघोळी करणार आहे सर्व मंडळी.
आता मंडळ बदनाची मंडळी आता आंघोळ करता.
आंघोळ केली तर मग जेवायला निघणार ते. हो बसा बसा बसा, सर्वांनी बसून घ्या.
का त्या पाणी अगोदर प्याय, जेवायच्या अगोदर सुद्धा ते पिऊन घ्या. अजून एक जनता म्हस यायची आहे.
हा अजून एक रवली या पाठी.
हो हा. हा. हम्म. हा.
हम्म ही बघा आमची एक बाया इली. त्यांना शिंगांका माती लावल्या ना बघा. आता धूप देत नाही बाबांका, पळता चरासाठी.
आता हे बाजू तुझी
थांबा हा, नुसती लडबडत शानान.
हळू. अरे अरे बाबू हडे ये हे बस आधी जा बस.
वा बस जा,
हा हो, ह्याला गरम पाण्याची आंघोळ पाहिजे. थंड पाण्याची हा बाबू आंघोळ करत नाही. हा
त्याच्या आता जाऊ दे, त्याका वाय पाय त्याच्यावर मारा.
हा त्याला काय घडी लागली.
आयता मी ना
हो, ही त्यांची म्हरका बी ना
हाय त्याच्यावर आधी मारून घ्यावा, नाही तर उठात.
ही नाही. हो काय साबण आणलेला आहे. हा, आंघोळ पहिली करायची, आंघोळ केल्याशिवाय जेवायचं नाही. हिला पाण्यातून अशी असे ओढून आणायची.
ता चालला
काय ना ही बघितलं तिथे गेला.
तडेच बघत. आता तोच भेटाचो नाही.
शोधून काढावा.
आयत्या वाय शिंगावर मारा.
माती जाऊन दे त्याच्या वाट, पाणी मारा.
ही बाजू दे बाई. अशी रा अच्छा अच्छा ही शिकवलेली आहेत हो बाबा. त्यांच्या अंगोळ
एक एक आता बाहेर पडाक लागले.
बेस झालं.
ह्याच्यावर पाणी मारा नाही तर इसारशात ते शिंगार.
हा.
सखी काय चाललं?
ते जेवायला चालले जा म्हणतो. हा ही बाबा भारी हा त्यांच्या हो
हो हो
हा
हो हो हो
काठी म्हणतो.
हो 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 ये हो हो
आम्हाला
बसा दे. उठाक नाही येत ना अजून.
आता हे बाईला इकडे घ्यायचं आहे, एकट्याने घ्यायचं कसं? हे घ्यायची आपण
शेपटीन ओढायचा कापूनच पाठी येत.
भिजा झाला. या अरे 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 याला
या बरा बुडता.
याने सूर मारलेला आहे, ही मजा करत आहे ती. तरी अजून एक ती तुमच्या म्हैस आहे, त्याला धुवायची आहे. ही कंचा म्हस आहे, तुमच्या म्हशी अरे हे बघूया.
संबंध संपर्क साधायचा आहे.
हयता उडवा शिंगाचा जरा.
ही ही कोण आहे? ही सखी आहे. सखी नाही, हिचं नाव सोनू आहे. ही सोनू भारी आहे. ही गरम थंड पाण्याची आंघोळ जास्त करते. तो तो टाकतो
हेका म्हणतात टाको, म्हणजे व्हाळ व्हाळाक नाव पडलेला टाको म्हणजे.
पोत ही विहिरीसारख्या पाणी ओतून ओतून विहीर भरण्यासाठी.
आणि नितळ पाणी हा, ह्या जर पाणी आपला बाटलीतला संपला घराकडसून आणलेला तर ह्या झऱ्याचा खाऊ शकतात पाणी तुम्ही व्हाळाचा, स्वच्छ व्हाळ. असे तुमका छोटे छोटे धबधबे बघूक भेटतले निसर्गाच्या सानिध्यात वसलेले.
हे आमचो धबधबा दुसरो
आणि ही आमची आता ही जागा लागली हैसून हैसून स्टार्ट.
हो एरिया घोटीचो कोनो म्हणतात
ह्याका घोटीचो कोनो म्हणतात.
हा हो वरती वर सह्याद्रीपर्यंत वरपर्यंत डोंगरापर्यंत आमची गावी आहे. आजोबाने आजोबाने घेतलेली. हा, आणि बाजूला आमची भावकी आहे. भावकी ही
वर गेल्यावर सगळे भावके तुमका दिसतले, दाखवतोय तुमका सगळीकडे फिरून. आता सगळी इली वाटता जेमतेम सगळी पाणी यातली. आता कशी फ्रेश वाटतात, काळी काळी
काय
तरी काळीच होत पण काळीच वाटतात. त्या पाठीकडे जाता बरं.
नाही ते त्या वाटेन जातो. हे वर हे चल येणार नाही. काल चढलेल्या वाटेन नाही आज चालवायची, दुसऱ्या वाटेन चालवायची.
तेंका कशा घेता येतली ती.
ही मोरकाडी. हा मी सगळ्यांका जागा दाखवता कना जाऊ.
हो बानू, आता तुम्ही सरायक लावून येऊ शकतास.
हा पण इकडे ह्या रानात आता वाघ वगैरे आहेत ना, हे छोट्या छोट्या पिलांका काय सांगा घेऊचो नाही, दे भरवची. नंतर आमची ही जनावरं तिकडे रानात सोडून घरी येऊन शेतीची कामं करता येतील. पण आता रान वाढल्या कारणान आता वाघ वगैरे जवळपास येतात इकडे, म्हणून ह्यांना कायम कंपल्सरी राख ह्यांका राखावंच लागतं ते. असं आहे. हा, ही ही जुनी आमचीच आहे, ही जुनी शेती. वा वा आजोबांनी वगैरे ह्याचा म्हणजे काय म्हणतात त्याला ते
तुम्ही मालवणीच बोला, काय म्हणतात ते मराठीमध्ये जाऊ नको.
मालवणी मालवणी बोला भाया हे का आता आता मालवणी बोलायचा म्हणजे असा पूर्वी शेती किती जरी केल्याने तरी पीक कमी यायचा आणि म्हणून मग हे पूर्वजांनी आजोबांनी वगैरे ही मोडावळ म्हणतात एका. मग हे डोंगरच होतो, हे डोंगर खोदून खंय काय करून ह्यो बांध बांधल्यानी आणि हे हा हे वाफे केल्याने आमच्या भाषेत कोपरे म्हणता.
कोपरे तयार केल्याने
आणि ते आता कोण शेतीकडे जास्त लक्ष देत नाही त्या कारणाने हे आता पडीक झाली, हे दुर्मिळ झाला हे आता.
घराकडलीच भरपूर झाली.
घराकडली भरपूर झाली. आणि आताच्या आताची लेडीजना वगैरे ही शेतीची कामं काय जमत नाही. ते म्हणतात कशाला पाहिजे, आता रेशन मिळतं, पण आता रेशनला तांदूळच मिळायचे बंद होणार. म्हणून पुन्हा आता मूळ मुळापासनं पुन्हा सुरू होतली शेती. हो, ते आमचे पाडे धुत आहेत, त्यांना त्यांचा यावर्षी जोत बांधणार आहे. बघूया काय करतात ते, कोण कोणाला मारतो तो. हा होऊ दे होऊ दे. हा नाही जरा खेळत होते, मजा करीत होते. सध्या जेव चरण्याच्या गडबडीत आहेत ते. चला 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 चला. मी काय विचारलंय
फायनली आता पोचला होत असा समजा तुम्ही. तो ती बघा ती म्हातार डोंगरी, टॉक दिसता डोंगराचा, त्याका आम्ही म्हातार डोंगरी मानता. आता ते दगड कोसान कोसान ना एक एक खाली इले होत. गाव आधी आमचो लय खाली रावता, त्यामुळे काय ते तितको येत नाही दगड खाली. आता ती लय म्हातारी झाली म्हणून त्याका म्हातार डोंगरी म्हणतात. त्याका पण काहीतरी कारण आहे, नंतर व्हिडिओ सांगतोय. आधी वर जाऊन पोचतला वायच जरा शांत व्हायच, भाकरी तुकडो वायच खाता बघूया, तर आपण दाखवतोय तुमका. हडे दर्येत दर्य हा हडे कोसा भाकरी बिकरी खाऊया.
काय हो बाबा म्हणतो काय पप्पा पप्पा नू म्हण माका ना. हा थांबा हा, आम्ही जरा नेरी करतो. हा
माका देवायच्या तुम्ही.
बोलता बोलता हो मजा येता हो. हे निसर्ग
मी सांगा गावात हडे ढोरांकडे कधी भाकरी खाल्लास की नाही?
हम्म बोरांकडे खाल्ला ना. अरे बाबा तू काय म्हणस मागे तो क- तुमका हडे रानात कंटाळो येत ना. अरे कंटाळो कसो येतलो? अरे
मोठ्यानं बोला ऐकू आता.
कंटाळो कसो येलो? अरे तडे इसवट्या घाल बाबा.
हो
हो बाबा इसवट्या महाराज हा नाही राखांचा क्वाली खरीद होत आणि ही आपली तुका प्रसाद नेरी देतो. अरे कंटाळो कसो येत? भगवान श्रीकृष्णानच ना त्याचे किती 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 गायी होत्यो गवळ्याच्यो?
मोठ्यान मोठ्यान
कोण? नंद. नऊ लाख गायी होत्यो, नऊ लाख. आणि आता लोकांका झोरा वासराचो हा राहून दे बरोबर आहे.
रे देवा.
झोरा वासराचो कंटाळो इलो. हम्म. माझा अर्धाच आहे ते बरोबर आहे ना जाते.
हे चाळूक गेली असती त्यांचा काय खरा आहे.
हो चालवतो बरोबर जाऊन दे.
हो हे काय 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 काय
कोण ओके काठी होय
हे काय काठी
ये तडे जाती काय दुसऱ्या रानात सुद्धा जाते. पिंकी हात का नाही
जा, चल चल
काय रे रानात भाकरी खाऊक मजा येते ना.
मजा का एक्स्ट्रा आणि जाता भाकरी.
होय का?
मग
होतो हडे जा. अरे निसर्गरम्य बघता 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 का तो हातातली भाकरी सपता समजतच नाही. आणि भूक व्यवस्थित लागता. हम्म. तितक्यातच जनावराबद्दल पद्मगंधा खया
हो पद्मा खाया टाका थोड्या.
येते भाकरी बघूनच येतो. भाकरी खाताना बघितलं आता तरी तांदळाची भाकरी नाही तर पहिली आमच्याकडे नाचण्याचीच भाकरी असायची. इकडे डोंगरावर शेती करीत नाचण्याची आणि मग नाचणे पिकवायचे आजोबांनी, वडील वगैरे आमचे. आमच्यापर्यंत तर इकडे डोंगरात केलं नाही, वरकस जमिनीत.